पोहायला गेलेल्या 9 वर्षीय शाळकरी मुलाचा पाण्याच्या गाळात बुडून दुर्दैवी मृत्यू, भोजला येथील घटना. आज दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी अंदाजे 3 ते 4 वाजताच्या सुमारास भोजला येथील 9 ते 10 वर्षाचे शाळकरी मुले पोहण्यासाठी भोजला कोपरा शिवारातील खदाणीमध्ये गेले होते. लहान मुले असल्यामुळे त्यांना त्यातील पाण्याचा अंदाज व त्या खदाणीमध्ये असलेल्या गाळाचा अंदाज समजला नाही. पोहता पोहता काही लहान मुले पाण्याच्या बाहेर निघाली, पण सोहम हिम्मत कवचट, वय 9 वर्ष, वर्ग तिसरीमध्ये शिकत असलेला मुलगा हा त्या खदानमधील साचलेल्या खोल गाळामध्ये अडकून राहिला. त्याचवेळी त्या ठिकाणी उपस्थित मुलांनी गावातील काही व्यक्तींना सदर घडलेल्या घटनेची माहिती सांगितली असता त्यांनी ताबडतोब त्या घटनास्थळी जाऊन शोध घेणे सुरू केले. बऱ्याच वेळानंतर शर्थीचे प्रयत्न करून गाळात अडकून पडलेला सोहम हिम्मत कवचट हा सापडला. त्याला ताबडतोब खाजगी वाहनाने पुसद येथील सरकारी दवाखाने येथे आणले, परंतु सोहमची प्राणज्योत मावळली होती. मागील 6 महिन्यांपूर्वी सोहम हिम्मत कवचटचे वडीलसुद्धा वारले होते. सोहम यास लहान भाऊ असून तो घरातला मोठा मुलगा होता. सोहमच्या अचानक जाण्याने भोजला गावामध्ये हळहळ व्यक्त होत आहे.